आपणास सस्नेह निमंत्रण. शैक्षणिक क्षेत्रातील नामवंत व्यक्तिमत्व श्री विनायक सूर्यभान कचरे सर, मुख्याध्यापक, न्यू इंग्लिश स्कूल, पाडळी यांचा सेवापूर्ती गौरव सोहळा. या सेवापूर्ती गौरव सोहळ्याचे आयोजन शनिवार दिनांक 31/5/2025 सकाळी 11 वाजता आयोजित केला आहे. प्रमुख उपस्थिती आमदार मोनिकाताई राजळे, विधानसभा सदस्य, अध्यक्ष माननीय श्री कुशलजी भापसे साहेब, सचिव, हुतात्मा बाबू गेनू शिक्षण संस्था. आपले विनीत प्राध्यापक गणेश शेषराव पाटील कचरे, उपसरपंच, पाडळी. डॉक्टर शरद माणिकराव कचरे, बालरोग तज्ज्ञ, पाथर्डी. डॉक्टर संतोष दिलीपराव कचरे, स्त्रीरोग तज्ज्ञ, अहिल्यानगर. श्री शुभम विनायकराव पाटील कचरे, SK developers. Shri Chandrakant Sheshrao Patil Kachare, शासकीय ठेकेदार. श्री कैलास माणिकराव पाटील कचरे, प्राथमिक शिक्षक, जिल्हाध्यक्ष, शिक्षक सेना. श्री राजेंद्र दिलीपराव पाटील कचरे, उपजिल्हाधिकारी, सातारा. सौ रोहिणी ज्ञानेश्वर पाटील उदागे, सौ निकिता महेश्वर पाटील पाटेकर. आपले विनीत समस्त कचरे पाटील परिवार व समस्त ग्रामस्थ, पाडळी. सेवापूर्ती गौरव सोहळ्याचे ठिकाण शिवराज मंगल कार्यालय, ढवळेवाडी फाटा, तालुका पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगर.